रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे बत्तीस. पंडित वाचक जरी झाला पुरता, तरी कृष्ण कथा ऐके भावे. क्षीर तुपा साखरे जालिया भेटी, तैसी पडे मिठी गोडपणे. जाणोनिया लाभ घेई हा पदरी, गोड गोडावरी सेवी बापा. जाणीवेचे मूळ उपडोनी खोड, जरी तुझ चाड आहे तुझी. नाना परिमळ द्रव्य उपचार, अंगी उरी सार चंदनाची. जेविलिया वीण शून्य ते शृंगारी, तैसी गोडी हरी कथे विण. ज्या कारणे वेद श्रुती ही पुराणे, तेची विठ्ठल नाणे तिष्ठे कथे. तुका म्हणे येर दगडाची पेवे, खळखळीचे अवघे मूळ तेथे. तू जरी पंडित किंवा पुराणिक झाला असलास तरी पण भक्तिभावाने कृष्णकथा ऐक. जसे दूध, तूप आणि साखर यांचा संयोग झाला असता अधिकच गोडी येते, त्याप्रमाणे तू विद्वान तर आहेसच, त्यात कृष्णकथा ऐकलीस तर गोडपणाची विशेष भर पडेल. अरे बाबा, कृष्णकथेचे महत्त्व लक्षात घेऊन हा लाभ पदरात पाडून घे. पांडित्याच्या गोड रसावर अधिक गोड अशा कृष्णकथा रसाचे सेवन कर. जर तुला आत्मप्राप्तीची इच्छा असेल तर देहाभिमानाचे मूळ असलेले अविद्येचे खोड उपटून टाक. जसे अनेक सुगंधी द्रव्यांच्या भोगामध्ये अंगाला चंदनाची उटी लावणे महत्त्वाचे आहे, तसे अनेक प्रकारच्या महत्त्वामध्ये हरिकथा श्रवण करणे विशेष महत्त्वाचे आहे. पोटात अन्न नसता देहाला वरवर शृंगारणे जसे व्यर्थ आहे, तसे हरिकथे वाचून विद्वत्तेची खरी गोडी नाही. ज्याच्याकरिता वेद, श्रुती आणि पुराणे यांची प्रवृत्ती आहे, ते विठ्ठलरूपी धन कथेमध्ये उभे असते. तुकाराम महाराज म्हणतात, हरिकथे वाचून विद्वत्ता संपादन करणे म्हणजे दगडाचे पेव उपसल्यासारखे केवळ श्रमाला कारण आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.